संपूर्ण राज्यासह पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. रात्रीपासून पुणे जिल्ह्यातल्या बारामती, इंदापूर, पुरंदर, दौंड या तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू होत आहे आणि या पावसामुळे सध्या बारामती इंदापूर रस्त्यावरील वाहतूक जी आहे ती बंद ठेवण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघतोय की बारामतीपासून मोतीबाग आणि काटेवाडीकडे जाणारा रस्ता आहे तो या वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. आपण बघतोय की हा जो पूल आहे इथला इंदापूर रस्त्यावरील हा पूल वाहतुकीसाठी बंद केलेला आहे. पुलावरून सध्या पाणी वाहत आहे आणि त्यामुळं ही वाहतूक जी आहे ती या ठिकाणची बंद करण्यात आलेली आहे. पलीकडे इंदापूर बाजूला मोठ्या प्रमाणावरती मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि वाहतुकीसाठी हा रस्ता बंद असताना देखील काही वाहन चालक जे आहेत ते धोका धोकादायक पद्धतीने हे सगळं धोकादायक पद्धतीने वाहतूक करतायत. या ठिकाणी आपण बघतोय रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे वाहतूक वाहतूकदारांना किंवा वाहन चालकांना अंदाज येत नाहीये आणि तरी या भागात जे आहे ते वाहतूक सुरूच आहे. खरं तर गेल्या चार दिवसांपासून प्रशासनाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की महत्वाच्या कामांशिवाय कोणत्याही व्यक्तीनं घराबाहेर पडू नये आणि तरी देखील लोक जे आहेत ते घराबाहेर पडतायत. आपण या भागातली परिस्थिती बघतोय की इथं एक बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शनचं काम सुरू होतं आणि या कन्स्ट्रक्शनच्या कामाच्या कॉलमच्या वरती देखील आता पाणी येत आहे. खरं तर बारामतीमध्ये बारामती तालुक्यामध्ये शेती जे आहे ते शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि काही भागांमध्ये घरांमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. घरांमधले घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे लोकांची दयनीय अवस्था झालेली आहे. काही भागांमधले पूर्ण रस्ते जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. खरं तर प्रशासनानं आवाहन केलेलं आहे की अत्यावश्यक कामाशिवाय बाहेर पडू नये, आणखी चार दिवस हीच परिस्थिती राहणार आहे. हे पाणी जे आहे ते कधी आलेलं आहे?
तर सुमारे दोन चार तास झालं पाणी तसंच वाहतंय आणि पाणी कमी होण्याची शक्यता जरा कमीच वाटते, कारण इकडच्या साईडला पाहिलं तर आभाळ तसंच चांगलं भरून आलेलं आहे आणि हवामान अंदाजाने पण आवडलं सांगितलेलं आहे की अजून पुढचा दोन तीन दिवस तरी पाऊस राहील.
काय सांगाल, ही परिस्थिती कधीपासून आहे?
हे आता मागे त्यांना आता दोन तासात महाराष्ट्रामध्ये काम सुटलं मी आता दोन तासापूर्वी पाणी येत होतं, आता परत सुटले पाणी, त्याच्यामुळे आम्ही माणसांना आवडतोय जाऊ नका म्हणून.
नक्कीच ही परिस्थिती आहे बारामती इंदापूर रस्त्यावरील आणि मोठ्या प्रमाणावरती लोक जे आहेत ते अडून राहिलेले आहेत. इंदापूर रस्ता वाहतुकीसाठी सध्या बंद आहे. याशिवाय काटेवाडी येथील निरा नावा निरा डावा कालवा जो आहे तो देखील फुटल्याचं पाहायला मिळतंय आणि त्या भागातली वाहतूक देखील अशाच पद्धतीने बंद आहे. आता बघूयात की हे चार दिवसानंतरचं चित्र आहे. अजून चार दिवस पाऊस सांगितलेला आहे. चार दिवसानंतरची परिस्थिती काय राहील हे आपल्याला पाहावं लागेल. कॅमेरामॅन तेजस वसंत मोरे, मुंबई तक, बारामती.